पुरुषांना टक्कल का पडते, याची कारणं काय आणि याच्यावर काय काय इलाज आहे, आपण आज ते बघूया. पुरुषांच्या केसांमध्ये टक्कल हे खूप लवकर पडत असते. त्याचं कारण सर्वात जास्त मेन आहे गाडी चालवणं. जेव्हा गाडी चालवत असतो तेव्हा विरुद्ध दिशेने समोरून हवा येत असते आणि ही हवेचा जोर कंटिन्यू कंटिन्यू चालत राहतो. जर तुम्ही रेग्युलरली हेल्मेट वापरत नसाल किंवा डोक्याला बांधत नसाल तर तुम्हाला खूप जास्त चान्सेस आहे लवकर टक्कल पडण्याचे. आणि हो, तुम्ही किती नाही म्हणा, पण हेच एक मेन कारण आहे सर्वात जास्त पुरुषांच्या केसांचं टक्कल पडण्याचं. दुसरं आहे, पुरुषांना खूप जास्त प्रमाणात ॲसिडिटी होत असते. ॲसिडिटीमुळे आपल्या शरीराचं तापमान पूर्ण बिघडते, आपल्या शरीराचं पूर्ण पचनसंस्था बिघडते आणि त्याच्यामुळे सुद्धा केस जे आहेत ते लवकर गळत असतात. याच्यावर आता आपण बघूया की आपण काय काय उपाय करू शकतो. सर्वप्रथम पुरुषांनी स्वतःला रोज एक चमचा तीळ खायची सवय लावायची आहे. कारण की तुम्ही किती पण मेडिसिन्स घ्या, किती पण औषधं घ्या, त्यांनी तुम्हाला ते केस पूर्णतः पूर्वपदावर येणार नाही आहे. तर तुम्हाला सर्वात जास्त महत्त्व आहे की मी तुम्हाला ह्या ज्या गोष्टी सांगत आहे ह्या गोष्टींचा समावेश केला तर खूप जास्त चान्सेस आहे तुमच्या केसचा परत येण्याचा. रोजचा एक चमचा तीळ तुम्हाला खायची आहे. दिवसातून केव्हा पण खा, पण खा. आवळा चूर्ण प्रत्येक पुरुषांनी रोज सकाळी उपाशी पोटी सकाळी उठल्या उठल्या घ्यायचं आहे. आवळा चूर्ण प्लीज ओरिजिनल घेण्याचा प्रयत्न करा. आम्ही आमच्या घरामध्ये रेग्युलर आवळा चूर्ण घेत असतो. मी ऑनलाईनच मागवते. तुम्हाला मॅसेज करा, तुम्ही मला मॅसेज करू शकता, मी तुम्हाला त्याचा फोटो पण पाठवेल. आवळा चूर्ण घेतल्याने पोट साफ राहते, पोट कमी होते आणि आवळा हा केस वाढीसाठी वरदान आहे. म्हणून तुम्हाला जर का तुमच्या टक्कल पडलेलं असेल आणि तुम्हाला पुन्हा केस आणायचे असतील तर तुम्हाला आवळा चूर्ण घेणं खूपच जास्त गरजेचं आहे. तेलांबद्दल बोलायला गेलं तर तुम्हाला असं तेल लावायचं आहे, जे तेल आहे ना त्याच्यामध्ये झाडाच्या मुळा टाकलेल्या असतात, ते तेल अगदी परफेक्ट तेल असते. जसं की लस्टर मॅजिक तेल आहे ज्याच्यामध्ये झाडाच्या मुळा आहे, त्याचबरोबर एक सेल्सेसा तेल आहे त्याच्यामध्ये पण झाडाच्या मुळा आहे. असे भरपूर प्रकारचे आयुर्वेदिक मेडिकलमध्ये पण तुम्ही गेलात तर बरेच तेल तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही ते तेल तुमच्या डोक्याला लावा, त्याच्यामुळे तुम्हाला लवकर चान्सेस आहेत तुमचे केस वाचण्याचा. रोज शॅम्पू केल्याने सुद्धा बऱ्याच पुरुषांचे केस गळालेले आहेत. बरेच पुरुष रोज केस धुतात, रोज केस धुतल्यामुळे सुद्धा त्यांचे केस गळालेले आहेत. एक दिवस आड किंवा 2 दिवस आड केस धुत चला, जेणेकरून तुमचे केस कमी गळणार आहेत. म्हणून जर का तुमच्या पण घरी पुरुषांचे टक्कल पडलेलं असेल तर हा व्हिडिओ सर्वात आधी त्यांना शेअर करा. 2 ते 3 स्टेप सांगितलेल्या आहेत मी तुम्हाला. तीळ खायचे आहे, आवळा खायचा आहे, कढीपत्ता खायचा आहे. कढीपत्तासुद्धा तुमच्या केसांना पुन्हा आणण्याचं काम करत असतो. अक्रोड आहारामध्ये ठेवा, भिजवलेली बदाम आहारामध्ये ठेवा, तुम्हाला केस लवकरात लवकर येण्याचे चान्सेस आहे आणि हो नक्की येतात. ह्या गोष्टी जर का तुम्ही 1.5-2 महिने कंटिन्यू केल्या तुमच्या आहारामध्ये, मोड आलेली कडधान्यसुद्धा खायची असतात, ह्या गोष्टी जर का तुम्ही रेग्युलर केल्या तर नक्कीच तुमचे गेलेले केस पुन्हा येणार. अशाच आणखीन माहितीसाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, मी लहान मुलांसाठी फोनिक्सचे क्लासेस घेऊन आलेली आहे. 45 दिवसांची एक स्टेज असणार आहे. फी फक्त 499 रुपये असणार आहे याची. फोनिक्सचे क्लासेस त्या मुलांसाठी ज्यांना इंग्लिश वाचताच येत नाही आहे, ज्यांना इंग्लिश बोलता नाही येत आहे, ज्यांना कोरोनामध्ये इंग्लिश वीक राहिला आहे, अशा मुलांसाठी आम्ही फोनिक्स क्लासेस घेऊन आलो आहे. तुम्हाला पण जर फोनिक्स क्लासेस अटेंड करायचे असतील तर दिलेल्या नंबरवर 7755925370 ह्या नंबरला मला व्हॉट्सअपला नक्की मेसेज करा आणि आपल्या मुलांचे ॲडमिशन्स घ्या. आणखीन अशा माहितीसाठी मला फॉलो करा. Thank you.